जगाचे लक्ष असलेल्या शहरांपैकी एक मुंबई शहर असून या मुंबईला जोडणाऱ्या पश्चिम रेल्वेच्या लाजिरवाणी हरकतने प्रवाशांकडून जोरदार टीका होत आहे. एकीकडे बुलेट ट्रेनसारखा प्रकल्प कार्यान्वित होत असताना आणि रेल्वेमध्ये क्रांती घडवून नवीन युगाला सुरुवात करणारी सर्वात जलद गाडी वंदे भारत सुरू झालेली असताना दुसरीकडे मात्र एक्सपायरी डेटमधील पूर्वापार सुरू असलेल्या वलसाड ट्रेनला जोडलेले डबे हे अतिशय खराब जोडलेले असल्याचा आरोप पश्चिम रेल्वेच्या वलसाड ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या चाकरमानी प्रवाशांकडून होऊ लागला आहे. वलसाड ट्रेनने Gujarat आणि पालघरमधून मोठ्या प्रमाणात पहाटे प्रवाशी आणि चाकरमानी मुंबईकडे जात असतात.
Keep away from the edge of platform number one. One fast train will be passing through. Do not cross the railway line.
या ट्रेनला या आधी असलेले सुस्थितीतले डबल डेकर डबे कमी करून खराब डबे जोडले असल्याने प्रवाशांकडून आणि प्रवासी संघटनेकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा. एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका.
तर काही प्रवाशांकडून ही ट्रेन बांगलादेशमधली आहे का असा सवाल देखील होत आहे.
वलसाड फास्ट पॅसेंजरचे डबल डेकर डबे जे सुरक्षेच्या कारणास्तव काढले होते, त्याच्याऐवजी अत्यंत गंजलेले, जुने आणि अस्वच्छ डबे जे नवीन म्हणून लावण्यात आले आहेत, त्यामुळे प्रवाशांची सुरक्षा तर धोक्यात आलीच आहे, पण त्या डब्यात होणारी गर्दी आणि प्रवाशांना करावा लागणारा जीवघेणा प्रवास ह्याच्यामुळे सुरक्षेचे तीन तेरा वाजल्याचं दोनच दिवसात निदर्शनास आलेलं आहे. आणि ह्या संपूर्ण घटनेचा डहाणू वैतरणा प्रवासी सेवाभावी संस्थेतर्फे तीव्र निषेध व्यक्त करून रेल्वे प्रशासनाला सुबुद्धी मिळावी हीच प्रार्थना करतो.